नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुक्रवार 16 ऑगस्टला आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी व्रत हे संतान प्राप्तीसाठी व मुलांच्या आरोग्यासाठी केले जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. जो कोणी पुत्रदा एकादशी व्रत करेल त्याच्यावर भगवान विष्णूंची अपार कृपा राहते, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते. एकादशी व्रताची सुरुवात ही दशमी तिथीपासून होते. द्वादशीला उपवास सोडला जातो. पुत्रदा एकादशी दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र प्रदान करावेत. या दिवशी गंगेत स्नान करावे सांगितले जाते, पण आजच्या धकाधकीच्या जीवनात हे शक्य नाही, तर आपण आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकतो व त्या पाण्याने आंघोळ करावी. त्यानंतर आपण भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. भगवान विष्णूंची मूर्ती प्रत्येकाच्या घरी असेल असे नाही, तर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करावी. बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालावा, पंचोपचार पूजा करावी. त्यांना धूप, दीप, फुले, अक्षदा आणि नैवेद्य अर्पण करून एकादशी व्रताचा संकल्प करावा. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या दिवशी उपवास सोडण्या अगोदर एखाद्या गरजू व्यक्तीला दानधर्म करून आपण उपवास सोडावा. आपण या दिवशी 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. आपल्याला 108 वेळा करणे शक्य नसेल तर आपण दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही दिवसभर कधीही जप करू शकता. पुत्रदा एकादशी व्रत हे संतान प्राप्तीसाठीही केले जाते. ज्यांना अपत्य होण्यासाठी अडचणी येत आहेत, मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे पण काही प्रॉब्लेम येत असतील तर आपण हाही उपाय करून बघावा. मेडिकल ट्रीटमेंटला काही पर्याय नाही तरी देखील त्यासोबत हा उपाय एकदा करून बघावा, नक्कीच चांगला अनुभव येईल. संतान प्राप्तीसाठी कोणती सेवा करावी तर आपण या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्याला त्यांची एक सेवा करायची आहे. आपल्याला एका तामणात किंवा एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये बाळकृष्ण मूर्ती ठेवावी व त्यावर गळती पात्र ठेवावे. त्यानंतर आपण स्वामी स्तवन म्हणावे. स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर गळती पात्रामध्ये पाणी भरावे व 108 वेळा संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. संतान गोपाल मंत्र हा देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनया कृष्ण त्वामहं शरणं गतः हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. गळती सुरूच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचे आहे. 16 वेळा पुरुष सूक्त म्हटल्यानंतर एक वेळा श्री सुक्तम म्हणायचे आहे. श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर आपण फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणत असताना गळती बंद केली तरी चालेल. त्यानंतर एक वेळ रामरक्षा म्हणावे. रामरक्षा हे 1 ते 9 ओवीपर्यंतच म्हणावे. सेवा आपल्याला 41 दिवस सलग करायची आहे. या पहिल्या दिवशी आपल्याला पती पत्नी दोघांनीही ही सेवा करायची आहे. त्यानंतरचे पुढचे 40 दिवस शक्य असल्यास दोघांनी करावी, नाहीतर स्त्रियांनी एकटीने केली तरी चालते. तर या काळात आपण परान्न वर्ज्य करायचं आहे. संतान प्राप्तीसाठी सेवा असल्याने ब्रह्मचर्याचे पालन करण्याची काही आवश्यकता नाही. फक्त तुम्ही एकादशी दिवशी उपवास असल्याने त्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. या 41 दिवसामध्ये आपण पूर्णपणे मांसाहार बंद करायचा आहे. मनापासून केलेल्या सेवेचे नक्कीच चांगले फळ मिळते. तर तुम्हाला जर संतानप्राप्तीविषयी काही अडचण असल्यास तर नक्कीच ही सेवा करावी. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.